ठाकरे गटाच्या तन्वी पंकज रूपवते साखरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 12च्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार तन्वी पंकज रूपवते साखरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ 22 नोव्हेंबर रोजी पाटणकर चौकातील हनुमान मंदिरात पूजा अर्चना करीत पार पडल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह मतदारांमध्ये प्रचंड उत्साह संचारला आहे. तन्वी पंकज रूपवते साखरे या उच्च शिक्षित असून त्यांना त्यांच्या सासर व माहेरकडून समाजकारणाबरोबर राजकारणाचा वारसा मिळाल्याने त्यांना या वारसाचा फायदा मिळत असून मतदारांकडून त्यांना अधिक पसंती मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर तन्वी पंकज रूपवते साखरे यांनी प्रचाराचा शुभारंभ करत मतदारांच्या गाठीभेटी घेत आपल्या विकासाचे विजन अजिंठाच्या माध्यमातून घराघरात पोहोचवल्याने त्यांना मतदारांकडून वाढता पाठिंबा मिळत आहे. तन्वी पंकज रूपवते साखरे यांचा विजय निश्चित असल्याचे मत माजी शहर प्रमुख संतोष देशमुख यांनी व्यक्त केले आहे.
मला सगळ्यांना सांगतो, आज जो आम्ही प्रचार चालू केला आहे, हा जो उत्साह तुम्ही बघून तुम्हाला एक अंदाज येईल की ही सीट आजच ही आम्ही घोषित करतो की ही सीट आमची शिवसेना उबाठा गटातर्फे मशाली पहिली विनिंग सीट ठरलेली असेल. आणि दुसरं, ही आमची बाजू का महत्वाची आहे? आमचा उमेदवार हा सुशिक्षित आहे, BE graduate आहे. दुसरं, आणि यांचं इकडचं जरी रुपवते नाव असलं तरी तिकडचं नाव त्यांचं साखरे. तर साखरे सुद्धा एक राजकीय ह्याच्यातनं आलेले आहेत. त्यामुळे जिल्हा एक राजकीय वारसा असल्यामुळं आणि लोकांचे संपर्कात चांगले असल्यामुळं आणि सुशिक्षित असल्यामुळं हा विजय हा नक्कीच होणार आहे. आणि याच्यापुढे जे जनतेचे कुठले काही प्रश्न असतील, वार्डातले प्रश्न असतील, आणि पंकज त्यांचे एक बिल्डर आहेत स्वतः, ते नक्कीच मार्गी लावतील याबद्दल आम्हाला आशा आहे आणि नक्कीच हे सीट निवडून येणार याबद्दल आम्हाला पूर्ण शाश्वती आहे.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.